जय शिवराय मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्यासाठी प्रतीक्षा असलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक एक महत्त्वपूर्ण अपडेट. मित्रांनो, राज्य शासनाने काही दिवसापूर्वीच नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्यासाठी 1932 कोटी रुपयांच्या निधी वितरणास मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे महिनाभरापासून हा हप्ता वितरित झाला नाही. PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर हा हप्ता वितरित होणार आहे का नाही अशी अंदाज शेतकरी वर्तवत होते की ही योजना बंद झाली का नाही. पण शेतकरी बांधवांना याची प्रतीक्षा होती की हा हप्ता वितरित होणार आहे का नाही. याच पार्श्वभूमीवर हा 7व्या निधीचा 2-3 दिवसापूर्वी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. पण हा निधी मंजूर केल्यानंतर हा हप्ता वितरित कधी होणार आहे व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे कधी येतील अशी अंदाज शेतकरी लावत होते. याच पार्श्वभूमीवर 17 सप्टेंबर ही तारीख समोर येत होती की ह्या 7वा हप्ता ह्या 17 सप्टेंबरपर्यंत जमा होईल. पण ही तारीख खूप लांब होती आणि अगोदरच PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर किमान 10-15 दिवसात हा हप्ता वितरित होत असतो. पण PM किसानचा हप्ता वितरित होऊन एक महिनाभराचा काळ लोटून गेलेला आहे. पण ही तारीख लांब असल्यामुळे लवकरच या हप्त्यासाठी तारीख निश्चित होईल असे शासनाकडून सांगण्यात आलेलं होतं. याच पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी प्रसारमाध्यमात सांगताना सांगितलेलं आहे की 9 सप्टेंबरपासून या 7व्या हप्त्याचं वितरण केले जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 9 सप्टेंबर 2025 पासून नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्याचं वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता होणार आहे. या हप्त्यासाठी जे शेतकरी पात्र आहेत त्यांचे हप्ता हा 9 आणि 10 तारखेच्या दरम्यान ह्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या हप्त्यासाठी राज्यातून 92,30,000पेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे हे 92,30,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 1932 कोटी रुपयाचा निधी 9 सप्टेंबरपासून वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. या हप्त्यासाठी राज्यातून PM किसानच्या धर्तीवर 92,30,000च्या पुढे शेतकरी पात्र झालेत असे अंदाज लावण्यात आलेले होते. याच पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी सांगितलेले आहे की जे शेतकरी अपात्र होते त्यांचा बराच डाटा हा मागील काही दिवसामध्ये कृषी विभागाकडून दुरुस्त केलेला होता. त्या दुरुस्त केलेल्या शेतकऱ्यांना देखील या नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. याच पार्श्वभूमीवर 92,30,000च्या पुढील जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हा 7वा हप्ता येणाऱ्या 9 सप्टेंबर 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होणार सुरुवात होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी जे या नमो शेतकरी सन्मान निधीच्या 7व्या हप्त्यासाठी प्रतीक्षित होते की हा हप्ता कधी वितरित होणार आहे, त्यांच्यासाठी हे अत्यंत खुशखबर आहे. कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे 9 किंवा 10 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. त्या कार्यक्रमातून या हप्त्याचं वितरण हे केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. अद्याप देखील शेतकऱ्यांचे हे FPO generate झालेले नाहीत. जर ह्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांचे पेमेंटचे FPO generate झाले तर याविषयी माहिती व पुढची प्रोसेस कशी आहे ते आपण पुढील व्हिडिओत पाहूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन शेतीविषयक माहितीसह. धन्यवाद.